दादांच्या वक्तव्यावरून तुम्हाला वाटतंय का खरंच दादांनी मदत केली असेल कारण दोन वेळा झालं वक्तव्य वो, वे तसं राहून राहून सांगतात मी मदत केली आता मी कसं म्हणून अजित का आणि का कबुली देत आहे हे आता महायुतीतले घटक पक्षाचे ते आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट

आज बारामतीमध्ये आलात आणि बारामतीकरांचाच प्रश्न आहे काल रोहित पवारांना उद्देशून अजित पवारांनी जे वक्तव्य केलं या अगोदर त्यांनी त्या वक्तव्यावरून हो। ते मी असं बोललंच नव्हतं असं अजित पवार बोलले होते मात्र काल देखील अजित पवार नकळत ते बोलून गेले त्यांनी असं म्हटलं बेट्या मी जर लक्ष दिलं नसतं तर भावकीकडं लक्ष दिलं नसतं तर तो आमदार झाला नसता केवळ बॅलेटच्या मतावर फक्त निवडून आलाय सातत्यानं अजित पवारांकडून अशी वक्तव्य केली जात आहेत तुम्ही देखील त्या संदर्भात अगोदर बोलला होता मात्र सातत्यानं पुन्हा पुन्हा तेच वक्तव्य त्यांच्याकडून केली जात आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर लागल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी अजितदा सातारा येथे यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळावरती प्रीती संगमी येथे वक्तव्य केलं हे बेटा मी आलो असतो तर तुझं काय झालं असतं त्याच्यानंतर मी सर्व मीडियाला त्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांनी मीडियाला प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सव्वीस तारखेला मी असं बोललोच नाही पुन्हा एकदा काल ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा त्यांनी कबूल केलेला आहे त्यामुळं अजितदादा राहून राहून या सिड्या का ओतू आणतायत आणि सारखे का कबुली देत आहे हे आता महायुतीतले घटक पक्षाचे ते सर्वोच्च नेते आहेत एका पक्षाचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळं आता त्यांनीच ही गोष्ट का त्यांना पुन्हा पुन्हा या गोष्ट गिरवावी लागते आहे आणि ती सांगावी लागते हे जास्तीचं विस्तृत स्वरूपामध्ये आणि तपशीलवार हे अजित दादा ज्याबद्दल सांगू शकतात खरं अजित पवारांनी ते वक्तव्य केल्यानंतर इंदापूरमधले भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेत त्यांनी असं म्हटलं आहे की जर जाणीवपूर्वक अजित पवार सातत्यानं असं करत असतील तर येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही स्थानिक प्रतिनिधीचा त्या ठिकाणी प्रचार करणार नाही काय भूमिका असणार आहे कार्यकर्त्यांना नेमकं काय आवाहन केलं जाणार आहे तुमच्या माध्यमातून मला वाटतं महायुतीतल्या घटक पक्षाने सर्वोच्च नेत्याने अशी भूमिका मांडत आणि ती पण रावण राहून सार्वजनिक व्यासपीठावरती मांडणं आणि झालेल्या घटनेवरती मांडणं हे महायुतीच्या आणि राज्य सरकारच्या संदर्भामध्ये मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेतृत्वच या संदर्भामध्ये चर्चा करू शकतात त्यामुळं मी याचा आ, मी याच्यामध्ये सफर झालेलो आहे आणि माझ्यावरतीही घटना झालेली आहे त्याच्यामुळे मी आधी याच्यावरती काही बोलू शकत नाही शेवटी त्या सगळ्या विषयाचा मी बळी ठरलेलो आहे सहाशे बावीस मताच्या माझा पराजय झालेला आहे आणि वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत किंवा सातत्यानं सा प्रयत्न भेद करण्याचा कुठेतरी महायुतीच्या अंतर्गत वरिष्ठ नेतृत्वाने या संदर्भामध्ये चर्चा केली पाहिजे दादांच्या वक्तव्यावरून तुम्हाला वाटतंय का खरंच दादांनी मदत केली असेल कारण दोन वेळा झालं वक्तव्य तसं राऊंड राहून सांगतात मी मदत केली आता मी कसं म्हणून नाही केलं खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून जे काही कृषी मंत्री पद आहे सातत्यानं वादाच्या हो भोवऱ्यात सापडतं एकीकडे माणिकराव कोकाटे पत्ते खेळताना सापडले तर दत्तात्रय भरणींकडून आज अनावदाप्रमाणे एक वक्तव्य त्यांच्या तोंडून गेलं क्रीडा व अल्पसंख्यांक खातं हे बरं होतं त्या खात्याला जास्त हो त्रास नव्हता आता मला त्रास घ्यावा लागतोय सातत्यानं कृषी मंत्री पदाबाबत मंत्र्यांकडून अशी वक्तव्य केली जात आहेत आपण त्याचा मीडियामध्ये बा� विपर्यास करताय कोणताही अधिकारी बदलून गेल्याच्या नंतर नवीन अधिकारी आल्याच्या नंतर आपला पहिला अधिकारी बरा वाटतो त्या संदर्भामध्ये आता शेवटी नवीन खातं आहे शेतकऱ्याचं खातं आता समजून घेत आहेत शेतकऱ्याच्या प्रति काम आहेत ते स्वतः शेतकरी आहेत त्याच्यामुळं काही विपर्यास्त मला माहीत नाही काय बोलले ते पण विपर्यास्त केला असण्याची शक्यता वाटते मला एकंदरीत मी मीडियामध्ये रिॲक्शन बघितली त्यामुळं मला वाटतं की तो जास्तीचा विषय ओढण्यात ताणण्यात काही अर्थ नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका